महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेतकरी जखमी. रोहिणखेड ते उबाळखेड रस्त्यावर घडली घटना. परिसरातील नागरिकांमध्ये दहशत. जंगलालगत असलेल्या शेतामध्ये व गावामध्ये बिबट्या व अस्वलासारख्या हिंस्र प्राण्यांचा वावर व हल्ले सध्या मोठ्या प्रमाणात वाढले असून motala तालुक्यातील रोहिणखेड येथील दोन शेतकरी सहा ऑक्टोबरच्या सायंकाळी बिबट्याने केलेल्या हल्ल्यात जखमी झाले आहेत. रोहिणखेड ते उबाळखेड रस्त्यावर काल सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने रोहिणखेड येथील गजानन सोनवणे व रोशन सुरपाटणे यांच्यावर हल्ला केला. मात्र सुदैवाने या हल्ल्यात दोघांचाही जीव वाचला आहे. दोन्ही जखमींवर रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान या हल्ल्यामुळे परिसरात दहशत पसरली असून वन विभागाने या हिंस्र प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.